नमस्कार, एन ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या विशेष घडामोडी. मराठा समाजाच्या हितासाठी भारतीय जनता पार्टीच्या महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांना आम्ही साथ देणार असून प्रचंड मताधिक्याने दिल्लीला पाठवणार आहोत, अशी घोषणा अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी केली. सांगली येथील the great Maratha hotel येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हास्तरीय पदाधिकारी मेळावा पार पडला. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना दिलीपदादा जगताप बोलत होते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, शरद नलावडे, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष ननावरे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीप धंद्रे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव गनगोडे, मुंबई संपर्क प्रमुख अनिकेत मोरे, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख विलास देसाई, सांगली जिल्हा अध्यक्ष अमरसिंह पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष अमोल शिंदे, सांगली महापालिका क्षेत्राध्यक्ष विजय धुमाळ, मिरज तालुका अध्यक्ष नंदू शिंदे, पलूस तालुका अध्यक्ष सूरज भोसले, सुजाता पाटील, राणी चव्हाण, नेताताई देसाई यांच्यासह संस्थेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट पूजा जाधव यांनी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या सांगली जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. विलास देसाई, दीपक बाबा शिंदे मिसाळकर यांची भाषणं झाली. प्रदीप कोडग यांनी आभार मानले. दिलीप जगताप म्हणाले, मराठा महासंघाने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची मागणी केली, ती भाजपा युतीच्या काळात पूर्ण करण्यात आली. त्यानंतर मराठा आरक्षणाचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न हा महायुतीमुळेच मार्गी लागणार आहे. त्यामुळे समाजाच्या हितासाठी आम्ही भाजपा महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. भाजपला दिलेला पाठिंबा हा सशर्त पाठिंबा आहे. समाजाच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा वाढवा आणि त्याच्यामध्ये स्वतंत्र प्रवर्ग करून मराठा समाजाला आरक्षण द्या, ही आमची मागणी आहे. सगळ्याच लढाया रस्त्यावरती होत नाहीत, काही वेळा बसून मार्ग काढावा लागतो. आरक्षणाचा मार्ग असाच निघू शकतो, म्हणून हा पाठिंबा आहे. आरक्षण हे केंद्र सरकार देऊ शकतं आणि केंद्रात भाजपाचं सरकार आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळावर मराठा महासंघाचे दोन संचालक असावेत. जिल्हा पातळीवर विद्यार्थ्यांसाठी मराठा वसतिगृह व्हावीत, जिल्हा पातळीवर मराठा समाज भवन व्हावं, अशा अनेक समाजहिताच्या मागण्या आपण केल्या आहेत. त्या निश्चितपणे महायुतीमार्फत पूर्ण होतील अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि म्हणूनच आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संजय काका पाटील यांना मताधिक्य देऊन दिल्लीला पाठवणार आहोत. संपूर्ण मराठा समाजाने संजय काकांच्या पाठीशी राहावं असं आवाहन दिलीप जगताप यांनी केलं.
मला भाजप सरकारला आम्ही याच्यासाठी पाठिंबा दिला आहे की अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी आहे की केंद्र सरकारने पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा वाढवून त्याच्या स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मराठ्यांना आरक्षण द्यावं. त्याच्यामुळं जो बहुजन समाज आहे किंवा ओबीसी समाज आहे याचंही काही कमी होणार नाही, तो समाज दुखावला जाणार नाही आणि दोन समाजात जी तेढ निर्माण झाली अलीकडच्या काळात ती संपून जाईल. त्याच्यासाठी आम्ही भाजप म्हणजे महाविकास आघाडीला महायुतीला आम्ही हे दिलं आहे, पाठिंबा दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात आपलं सरकार त्यांचं आहे, दिल्लीत सरकार आहे, या सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर घटना दुरुस्ती करून ते सहज शक्य आहे. फक्त देण्याची मानसिकता पाहिजे, पण मानसिकता पाहिजे म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करतोय हेही त्यांना कळलं पाहिजे. म्हणून आपण आज बिनशर्त त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
संजय काका पाटलांना विजय करायचं काय बोलाल का?
संजय काकांसाठीच आपण ही मिटिंग घेतली. जिल्ह्यातले सगळे आमचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, म्हणजे देसाई साहेब आहेत, हे पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष, सगळीकडे म्हणजे विदर्भ सगळा पिंजून काढला आमच्या काही मंडळींनी. आता महाराष्ट्र चालू आहे, कोकण चालू आहे, उद्या परवापासून मुंबईमध्ये चालू होणार आहे. अजून मुंबईचं एक उमेदवार डिक्लेअर व्हायचं आहे, ते डिक्लेअर झालं की
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना प्रत्येक मराठ्यांनी आरक्षण मिळण्यासाठी या युतीला पाठिंबा देऊन त्यांना मतदान करावं.
तुमच्यामधील आत्ता कोणी जाहीर सभा घ्यायला कोणी येणार आहे मोठा नेता किंवा असं काय संजय काकांच्यासाठी सांगलीमध्ये?
ओके, आज हीच सभा, हीच कार्यकर्त्यांची.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.